जीवात्मा हा इंडिव्हिज्युअलाइज्ड असला तरी तो विश्वात्म्याशी आणि परमात्म्याशी जोडलेला असतो, म्हणून तो एक प्रकारे युनिव्हर्सलाइज्ड असतो आणि चैत्य पुरुष मात्र हा इंडिव्हिज्युअलाइज्ड असतो. हे दोघंही सेंट्रल बिईंगच आहेत, पण हा कसा आहे तर हा युनिव्हर्सलाइज्ड सेंट्रल बिईंग आहे आणि हा इंडिव्हिज्युअलाइज्ड सेंट्रल बिईंग आहे. हा जीवात्मा जो आहे तो जन्म मृत्यूच्या अतीत आहे, प्रकृतीच्या अतीत आहे आणि चैत्य पुरुष जन्माबरोबर आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो. अर्थात जन्माबरोबर म्हणजे अगदी जन्माच्या वेळीच असं नाही, त्याच्या बाबतीत एकच एक असा कुठला नियम नाहीये असं माताजी म्हणतात. तर परंतु तो प्रवेश करतो आणि मृत्यूनंतर आपण हे जे सगळे अनुभव घेतलेले आहेत ते घेऊन पुढच्या प्रवासाला निघतो. जीवात्मा हा विशुद्ध आहे, त्याला कुठलाही कलंक नाही आणि त्याच्यावर कोणताही प्रभाव पडत नाही. उलट चैत्य पुरुष मात्र जन्मानुजन्मातनं आपण जे जीवनानुभव घेत चाललेलो आहोत त्यातून तो वृद्धिंगत होत राहतोय, त्यामुळे तो परिवर्तनीय आहे. जीवात्मा हा कोणत्याही दशेमध्ये, स्थळ, काल, परिस्थिती काही असलं तरी तो एकच एक अशा पद्धतीचा असतो, त्यामध्ये काही बदल होत नाही. आणि इथे मात्र आत्ता आपण पाहिलं त्याप्रमाणे विकसन पावत जातो. हा चैत्य पुरुष हा परमेश्वर किंवा परमात्मा आणि आपलं व्यक्तिमत्व हे जे बाह्यवर्ती व्यक्तित्व आहे त्याच्यामधला चैत्य पुरुष हा दुवा असतो.